वंचित बहुजन आघाडीचे परळी शहराध्यक्ष गफारभाई यांच्यावर हल्ला झाल्याची घटना घडली आहे. सदर हल्ला आज मंगळवार दिनांक चौदा मे रोजी दुपारी चार वाजता झाला आहे. वंचित बहुजन आघाडीचे परळी येथील शहराध्यक्ष गफारभाई यांच्यावर काही लोकांनी हल्ला केल्याची घटना घडली आहे. मात्र त्यांना जो पकडून जोरात काचेवर धडक देण्यात आली व त्यांच्या खिशातून सतरा हजार रुपये देखील काढून घेतल्याचे त्यांनी सांगितले आहे. सदरील प्रकार हा दुपारी चार वाजता घडला आहे. त्यामुळे परळी येथील रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. काल झालेल्या निवडणुकीदरम्यानच्या वादामधून त्यांच्यावर हल्ला केल्याचे देखील त्यांनी सांगितले आहे. सदर घटनेचा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला आहे.
और आके मेरे को कांच में ऐसा सर मारे और जेब में पैसे ऊपर उनके छोकरे ने छीना है इश्तियाक भाई साथ के सत्रह हजार रुपये कल के पेमेंट आया भिसेवाड़ी।
अशा प्रकारे त्यांच्यावर परळी येथील रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत.